हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी आहे गव्हाच्या पिठापासून बनवलेले खुसखुशीत मोदक, तळलेले खुसखुशीत मोदक. तर काल होती संकष्टी, ॲक्च्युली हा व्हिडिओ हा कालचा आहे. काल संकष्टी दिवशी हे मोदक बनवले होते मी. तर बघूया आता त्याची रेसिपी. तर कढईमध्ये पहिलं तूप घालून घ्यायचं. हा एक एवढा एक छोटा नारळ आहे, तर तो मिक्सरलाच बारीक करून घेतला आहे मी, विळीनी वगैरे असा खवणलेला नाही आहे. तर त्याच्यामध्ये थोडी वेलची पूड घातली, गूळ घातला आणि हे मिश्रण चांगलं हलवलं. सुरुवातीला थोडं चिटकतं, नंतर नाही चिटकत ते. जसं शिजाय येतं ना ते आपोआप चि निघून जातं, कढईला चिटकत नाही असं. लो गॅसवरच भाजून घ्यायचं हे चांगलं बारीक, मोठा गॅस नाही करायचा. मोठा गॅस केला की पट खोबरं लगेच करपून जातं. अगदी दहा पंधरा दहा बारा मिनटामध्ये मिश्रण तयार होतं चांगलं. हे मऊ लुसलुशीत व्हायला पाहिजे, व्यवस्थित भाजलं पण गेलं पाहिजे, नाहीतर मग असं ते नारळ खाल्ल्यासारखं लागतं. चांगलं मस्त असं भाजून घ्यायचं खमंग. त्याच्यामध्ये मी नंतर वरून ना थोडंसं दूध आणि दुधावरची साय टाकली, त्यात त्याने थोडी वेगळीच मस्त अशी चव येते आणि खोबरं पण चांगलं शिजलं जातं. दूध दूध लास्टला टाकायचं शक्यतो, पहिलं टाकायचं नाही. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं पहिलं व्यवस्थित. दूध गूळ आणि खोबरं एकजीव झालं पाहिजे, असं मस्त भाजून घ्यायचं. आधी बारा पण बारा बारा मिनटं दहा बारा मिनटात मस्त चांगलं मऊ लुसलुशीत भांड भाज भाजतं ते. लो फ्लेमवरच भाजून घ्यायचं ते चांगलं. हे भाजलं की असं मस्त लुस मऊ लुसलुशीत होऊन जातं. आणि पहिले थंड होऊ द्यायचं मिश्रण चांगलं. आणि एक चपाती लाटून घेतली मी एकदम पातळ, आणि पातळ लाटून घेतली आणि एका वाटीच्या साहाय्याने एकसारख्या अशा पुऱ्या बनवून घेतल्या. पुऱ्या बनवल्या की एकसारखे मोदक होतात, छो एक छोटा एक मोठा असा नाही होत. एक मीडियम साईजची छोटी वाटी एवढी घेतली. आपल्याला जसा मोदक हवा आहे, जसा कोणाला मोठा कोणाला छोटा पाहिजे त्या हिशोबाने हे करून घ्यायचं. वाटी घ्यायची आणि पीठ मळताना तुपाचं गरम असं मोहन घालायचं पिठामध्ये, गव्हाच्या पिठामध्ये, म्हणजे खुसखुशीत मोदक होतात. सोडा वगैरे घालायची काही गरज लागत नाही. एका नारळाचे एवढे मोदक झाले, जवळजवळ बारा एवढे मोदक झाले. पहिलं तेल चांगलं कडक करून घ्यायचं, कडक गरम करून घ्यायचं. नंतर गॅसची फ्लेम थोडी स्लो करायची आणि स्लो गॅसवर तळायचे चांगले. गॅस मोठा केला की पटकन करपून जातात. चांगले असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे.
मस्त खुसखुशीत होतात. संकष्टीला संकष्टीची प्रत्येक महिन्याला सगळेजण वाट बघत असतात, कारण संकष्टी दिवशी सगळ्यांना मोदक खायला भेटत असतात. आमच्या घरात जास्त गोड कोणाला आवडत नाही, पण मोदक शक्यतो सगळ्यांनाच आवडतात. आम्ही घरात राहतो चौघजण, त्याच्यामुळे मी जास्त काही करत नाही. दुसऱ्या दिवशी खायला ती काही मजा येत नाही. गरम गरम आहे तोपर्यंतच मोदक खायला चांगले लागतात. मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. हे मस्त त्याला असे फोड येतात त्याच्यावरती. हे असे मस्त मोदक होतात, मस्त क्रिस्पी होतात. तर एखाद्या संकष्टीला ट्राय करून बघा नक्की. त्याच्यानंतर हे वरण बनवून घेतलं मी. तर काल बाप्पाला नैवेद्य होता, वरण भात, मुगाची भाजी, चपाती, मोदक, सलाड आणि पापड असा होता कालचा मेनू. तर डाळ मला आम्हाला आमच्या घरात ही अशीच आवडते, वरून फोडणी घातलेली डाळ कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे शक्यतो मी अशी डाळ बनवते. डाळ भात हा लहान मुलांचा फेवरेट मेनू आहे आमच्याकडे, त्यामुळे डाळ भात हा आठवड्यातून दोनदा तरी केलाच जातो माझ्याकडे. आणि संकष्टी दिवशी तर ठरलेलाच असतो तो मेनू. तर डाळ आपली तयार आहे. वरून मी कोथिंबीर टाकली आणि डाळ तयार झाल्यावर मग लास्टला मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं. त्याच्यानंतर तुळशीला दिवा लावून घेतला. काल जरा पाऊस होता, पाऊस पण होता, वारं पण होतं, त्याच्यामुळे दिवा काही जास्त वेळ राहिला नाही. तर आम्ही नंतर कापूर लावून घेतला, अगर देवाची पूजा करून घेतली, नैवेद्य दाखवला. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवड आवडत असतील तर लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढे तुम्हाला असेच माझे नवीन नवीन व्लॉग भेट बघायला भेटतील, नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटतील. मी माझे थोडा छोटासा व्यवसाय करते घरा घरातूनच पार्लरचा. पार्लरचेही काही व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि परत एकदा सर्वांचे आभार. असा सपोर्ट करत राहा मला. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.